आदरणीय सुधीर दादा, या कार्यक्रमासाठी ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्याकडं संघटन मंत्री म्हणून मोठी जबाबदारी आहे ते मकरंद भाऊ, या पश्चिम महाराष्ट्राचे समन्वयक शेखर भाऊ, बिरजे तात्या, नीताताई, प्रकाश मामा आणि उपस्थित असलेले आपण सर्व जीवाभावाचे सहकारी बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, अनेकांनी आपणाला या ठिकाणी आपापले विचार मांडले आणि मार्गदर्शन केलं. या सगळ्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर पक्षानं दिलेले प्रोग्राम आणि आपण ते मन लावून केले तर निश्चितपणानं मोठं मताधिक्य आपल्याला या निवडणुकीमध्ये आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये आपल्याला घेता येईल. अशा पद्धतीचं काम आपल्याला प्रदेश पार्टीकडून आपल्याला येतं, ते आपण मनापासून करूया. शेखर भाऊंनी आपल्या भावना व्यक्त करताना निश्चितपणानं सांगितलं की या कार्यकर्त्यांच्या बळावर आपल्याला महापालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, विधानसभा असेल, लोकसभा असेल, यामध्ये तुम्ही सगळ्यांनी अतिशय चांगलं काम केलं म्हणून आपल्याला यामध्ये यश आलं. अलीकडच्या काळामध्ये लोकसभा झाली की पुन्हा नगरपालिकेचे, महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि लगेच विधानसभा, 5-6 महिन्यामध्ये निवडणुका येत आहेत. हेच चांगलं वातावरण निश्चितपणानं आपण सगळ्या निवडणुकीमध्ये ठेवूया आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सगळ्या निवडणुका आपण जिंकूया, ही भूमिका आपण सगळ्यांनी पूर्णपणानं पार पाडूया. मोदी साहेबांनी केलेलं काम देशच नव्हे तर साऱ्या जगामध्ये माणसं त्यांना विश्वगुरू या विषयानं पाहतात. अतिशय मोठं काम, एक नव्हे तर किमान 100-150 योजना त्यांनी या सगळ्या सामान्य माणसाला डोळ्यापुढे ठेवून केलेल्या आहेत. साध्या साध्या गोष्टी असतात, पण ते आपण लोकांच्या पर्यंत आठवणीनं पोचवल्या पाहिजे. लोकांचं विस्मरण हे निवडणुकीच्या निमित्तानं होता कामा नये, म्हणून आपण सगळ्यांनी या कामामध्ये दक्ष राहून ते काम करूया. मी तुम्हाला एवढा शब्द देतो की पार्टीच्या नेत्यांच्या तुमच्या माध्यमातून आपल्याला चांगलं काम करण्याची संधी मिळालेली आहे. ती सगळी संधी, ती सगळी शक्ती तुमच्यासाठी वापरली जाईल हा विश्वास पुन्हा तुम्हा सगळ्यांना देतो. या निवडणुकीच्या निमित्तानं, पुढे येणाऱ्या होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सगळे एकत्रितरित्या चांगलं काम करूया हा विश्वास तुम्हाला देतो. आणि तुमचं मनापासून ज्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्या, ज्यांनी प्रवेश केले, आपण काम करणारे सगळे बूथ प्रमुख पासून ते अगदी वॉरियर्स पर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांचं मनापासून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.